आज आपण शिकणार आहोत प्रिन्सेस कट ब्लाऊजची कटिंग आणि हे छत्तीस साईजचं ब्लाऊज आहे आणि याची मी कटिंग अंगावर जसे मापं येतात त्याप्रमाणे कटिंग करणार आहे. तर जर तुमची छाती अंगावर माप जर घेऊन जर छत्तीस आली आणि कंबर जर तुमचं बत्तीस, कंबर बत्तीस आणि छाती छत्तीस असं जर आलं तर तुमचं परफेक्ट ब्लाऊज हे छत्तीस साईजचं आहे. तर छत्तीस साईजला मापं काय काय लागतात ते आपण लिहून घेऊया अगोदर. छाती छत्तीस प्लस आपल्याला चार इंच ॲड करावं लागतं. अंगावर मापं घेतल्यावर छत्तीसमध्ये चार इंच आपल्याला ॲड करावं लागतं, तर बरोबर आपले चाळीस. जेव्हा तुमचं पूर्ण ब्लाऊज मोजून जर चाळीस झालं तर तुमचा करेक्ट असा छत्तीस साईजचा ब्लाऊज आहे हे समजायला पाहिजे. हे अंगावर मापं जसे घेतो तशी ही मी कटिंग करणार आहे. ब्लाऊजवर मापं घेतल्यावर छत्तीस छत्तीस आणि एक इंच प्लस करावं लागतं ब्लाऊजवर असल्यावर, आणि ते झालं बत्तीस साईजचं ब्लाऊज झालं. पण हे तुमचं ज्यावेळेस अंगावर माप घेऊन जर छत्तीस आलं तर त्यामध्ये चार इंच ॲड करावं लागतं आणि बरोबर चाळीस, म्हणजे पूर्ण छाती जर मोजली, तुमचं ब्लाऊज पूर्ण काढून जर उकलून याप्रमाणे तुम्हाला दाखवते कसं मोजलं तर. आता हे ब्लाऊज आहे आणि आता आपण हे पूर्ण मोजायचं आहे. तर पूर्ण मोजल्यावर आता हे पाहू शकता, हे असं जर मोजलं आपण याप्रमाणे जर मोजलं, याप्रमाणे जर मोजलं तर ब्लाऊजची जर छाती जर अशी चाळीस आलं तर ते करेक्ट तुमचं ब्लाऊज छत्तीस साईजचं आहे हे समजायला पाहिजे. कारण अंगावर मापं घेतल्यावर ब्लाऊजमध्ये चार इंच ॲड करावं लागतं, म्हणजे चार म्हणजे आता छत्तीस अधिक एक म्हणजे नऊ अधिक एक बरोबर दहा, दहा तुम्हाला परफेक्ट छाती ठेवावी लागते आणि त्याच्या समोर आपल्याला मार्जिन ठेवावी लागते. पण ब्लाऊज ब्लाऊजचं ज्यावेळेस आपण माप घेतो, जर ब्लाऊजचं आपण हे माप घेतलं, हे असं माप घेतलं ब्लाऊजचं आपण, आता आलेलं आहे दहा इंच, ब्लाऊजचं माप हे दहा आलेलं आहे. आपण दहा प्लस एक इंच असं करतो आणि आखून घेतो ब्लाऊज, म्हणजे ड्रॉ करून घेतो. पण ब्लाऊज अंगावर मापं घेतल्यावर मात्र तसं नसतं. अंगावर मापं घेतल्यावर तुम्हाला आलेल्या छातीमध्ये चार इंच ॲड करावं लागतं. हे परफेक्ट लक्षात ठेवायची ही गोष्ट. आलेल्या मापामध्ये चार इंच, कोणतंही बत्तीस चौतीस छत्तीस हे सगळ्या मापामध्ये तुम्हाला दो चार इंच ॲड करावं लागतं. म्हणजे छत्तीस अधिक चार बरोबर चाळीस, चाळीसचा चौथा भाग टाकायचा आणि त्यापुढे तुम्हाला एक इंच मार्जिन टाकावे लागते. ही अशी पद्धत आहे कटिंगची, अंगावर मापं घेतलेली. आणि हे जर त्यांचं माप जर ब्लाऊजवरून जर पूर्ण छत्तीस येत असेल तर यामध्ये त्यांना एक इंच फक्त प्लस करावं लागतं. पण हे अंगावर मापं जसं घेतात तशी मी कटिंग करणार आहे, ते समजून घ्यायचे आहे. आता कंबर छत्तीस साईजला कंबर येते बत्तीस इंच. छत्तीस जर तुमचं माप असेल तर कंबर तुमचं बत्तीस येतं आणि मोंढा तुमचा साडेआठ इंच येतो. दंडघेर दंडघेर तुमचा जर बाही तुमची पाच सहा असेल तर दंडघेर सात इंच येतो. तर हे बत्तीस साईजचे माप आहेत. आणि उंची म्हणाल तर तुमची उंची तयार उंची चौदा इंच असते. बत्तीस साईजसाठी चौदा इंच परफेक्ट अशी ही उंची असते आणि त्यामध्ये तुम्हाला एक इंच प्लस करावं लागतं तर तुमचे मापं बरोबर येतात परफेक्ट. हे जसे रेडीमेड ब्लाऊज असतात त्याप्रमाणे ही कटिंग आहे. ही ब्लाऊजवरून कटिंग नाही, ही अंगावर मापं घेतल्यावर जी कटिंग येते ती कटिंग आहे. तर हे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. आणि याप्रमाणेच मी कटिंग करून दाखवणार आहे प्रिन्सेस कटची. तर चला सुरुवात करूया. आणि तुम्ही जर नवीन असाल तर तुम्हाला हा व्हिडिओ पूर्ण पाहायचा आहे आणि जे काही येत नसेल ते कमेंट्स करून विचारायचं आहे. तर आपण आणि हा प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे, हा प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे. तर आपल्याला इथं आपण काय करणार आहोत, हा पेपर आपण उभा ठेवणार आहोत, कारण आपल्याला उंची या पेपरला पुरत नाही, त्यासाठी आपण हा पेपर उभा ठेवणार आहोत. उभा जर पेपर ठेवला तर पण आता हे आपण ड्रॉ केलेला आहे, तर आपण पाहूया दुसरा पेपर आपला असा आहे का, नसेल तर यावरच आपल्याला कटिंग करावं लागणार आहे. तर दुसरा पेपर नाही आहे हे लक्षात ठेवू नका, हे कारण हे उंची आपली बसत नाही. तर आपण हे यावर मी आता आपण गळा आणि शोल्डर ठेवलेला आहे पाच इंच, मोंढा आहे आपला साडेपाच इंच आणि आपली छाती आहे दहा प्लस एक ठेवणार आहोत. आपण हे ड्रॉ करून घ्यायचं आहे. समोरचा गळा आपल्याला ठेवायचा आहे सहा इंच, सव्वा दोन आपण रुंदी ठेवणार आहोत, कारण न्यूज पेपरवर जर दाखवलं तर एवढं स्पष्ट दिसत नाही, त्यासाठी आपण थोडंसं याच्यावर करूया. आणि हे तुम्ही लक्षात ठेवू नका, हे माप हे आपण आखलेले आहेत, आपली उंची बसत नाही आपण, त्याच्यामुळे आपण सिंगल पेपर केलेला आहे. आता आपली उंची आहे चौदा इंच, कारण हे छत्तीस साईजच्या ब्लाऊजची कटिंग आहे. जसं आपण अंगावर माप घेतो त्याप्रमाणे ही कटिंग आहे. तर आपली उंची चौदा आहे, आपल्याला पंधरा ठेवायची आहे, आपण ही पंधरा ठेवलेली आहे. आणि आणि एक इंच आपण एक्स्ट्रा मार्जिन ठेवायचे आहे, एक इंच आपल्याला एक्स्ट्रा मार्जिन ठेवलेली आहे. आपण उंची आपण चौदा आहे, पंधरा घेतलेली आहे, एक इंच मार्जिन आहे, समोरचा गळा सहा आहे आणि हे मोंढा आपण साडेपाच ठेवलेला आहे, कारण आपल्याला मागचा जो गळा आहे तो थोडासा मोठा घ्यायचा आहे, म्हणजे नऊच्या नंतर पुढचा, त्यामुळे आपल्याला हा झालं मागचं. आता आपण समोरचा अर्धा इंच खड्डा करणार आहोत. समोरचा अर्धा इंच आकार द्यायचा आहे पूर्ण. आता हे लक्षात ठेवायचं नाही, फक्त हे इथून इकडं लक्षात ठेवा म्हणजे तुम्हाला कळेल, कारण हे आपण आपली उंची बसत नव्हती त्यासाठी आपण पेपर सिंगल केलेला आहे, लक्षात ठेवायचं आहे. आता तुमचं जर सम आपण गळ्याला आकार देऊया आणि हा प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे त्यामुळे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे आपलं पॉइंट येणार आहे दहावर आणि हा येणार आहे या काच बटन पट्टा साईडने आपण चार इंच घेणार आहोत वाढून, चार इंच वाढून घ्यायचं आहे आपल्याला आणि या साईडला आपल्याला इकडं तीन इंच ठेवायचं आहे आणि हे आपण रेष ओढून घेतलेली आहे परफेक्ट ही रेष. आणि आता आपण इथून तुम्हाला एक इंच या साईडला तुम्हाला एक इंच जायचं आहे, एक इंच किंवा या साईडला असं गेलात एक दीड इंच गेलात तरी चालेल, पण आपण एक इंच गेलेला आहोत. आता आपल्याला पॉईंट ठेवायचा आहे दोन इंच, प्रिन्सेस कट कटचा पॉईंट आपल्याला दोन इंच ठेवायचा आहे आणि यापासून आपल्याला वर जायचं आहे दोन इंच, या रेषेपासून या रेषेपर्यंत आपल्याला दोन इंच जायचं आहे, म्हणजे जो आपला आकार येणार आहे तो आपला परफेक्ट येणार आहे. आता आपण हा जो दोन इंच आहे अंतर ते आपण इथं घेणार आहोत, कारण आपल्याला मार्जिन जास्त हवी आहे, त्यासाठी आपल्याला हे पूर्ण आपल्याला दोन इंच, हे दीडच इंच आहे पण दोन इंच घ्यावं लागतं. आणि आपण आता हे कट करून टाकूया म्हणजे तुम्हाला समजेल आपण कसं घेतलेलं आहे ते. कट करून टाकायचं आहे म्हणजे आपल्याला कळेल की आपले माप परफेक्ट कसे आलेले आहेत ते. हे आपण कट करून टाकायचं, हे लक्षात ठेवू नका. याच्यावर मी हे डार्क करते, हे लक्षात ठेवू नका कारण हे चुकलेलं आहे, म्हणजे आपण चुकलेलं नाही, आपण अशी कटिंग करणार होतो पण आपली उंची बसत नव्हती, त्यासाठी आपण हे सिंगल पेपर घेतलेला आहे करून, तर हे लक्षात ठेवू नका, बाकी हे माप बरोबर आहेत. आता आपण काय करायचं आहे, आपण ही ही जी मार्जिन आहे ती आपण इथं घेतलेली आहे, ही मार्जिन आपण इथं घेतलेली आहे आणि आपल्याला द्यायचा आहे आकार, कारण चॉक मला पेननी आकार बरोबर येत नाही त्याच्यासाठी मी चॉकनी देत आहे. आणि तर हा आपला कट असणार आहे, हा जो कट आहे तो. तर आता आपण या ठिकाणी मात्र तुम्हाला एक इंचाचा एक इंच तुम्हाला इथं मात्र तुम्हाला जर पफ हवा असेल तर तुम्हाला या ठिकाणी तुम्हाला एक इंच मार्जिन कट करायची. इथं आपण एक दोन इंच करणार आहोत, इथं आपण एक इंचाचा मार्जिन कट देणार आहोत. ते आपण कसा ते पाहूया. तर आता आपण आता इथं आपला एक इंच आपण काय करायचं, इथं घ्यायचं आहे एक इंच, म्हणजे पाहू शकता आपली कटिंग अशी येणार आहे. हा हा जो पॉइंट आहे तो आपला इथं हे दोन इंच येणार आहे आणि हा जो कट आहे तो आपण इथं घेतलेला आहे, या ठिकाणी घेतलेला आहे. ही आपली मार्जिन कट होणार आहे आणि ते कशी येईल ते तुम्हाला दाखवते मी. तर आपण आता कट करणार आहोत. आता इथपर्यंतच कट करूया आणि पिन लावून पाहूया आपण आपला पॉइंट बरोबर येतोय की नाही. आता पाहू शकता आता आपण हे कट करून टाकलेलं आहे, म्हणजे तुम्हाला समजेल की आपण कसं कट केलेलं आहे. आता हा एक एक इंच आपण हा हा पण कट करून टाकूया. हा दोन इंच कट केला आणि हा एक इंच कट केला आणि आपला पेपर मागची जी बाजू आहे ती आपली अशी राहणार आहे याप्रमाणे, कारण आपला हा सिंगल पेपर आहे त्यासाठी तुम्हाला दाखवता येत नाही वेगळं करून. तर आपला पाठीमागचा भाग हा भाग राहणार आहे आणि त्यासाठी आपण पुढच्यासाठी मात्र ही मार्जिन वाढून घेतलेली आहे, ही आणि ही मार्जिन वाढून घेतलेली आहे आणि ही परफेक्ट अशी ही कटिंग आहे. कारण मला दोन तीन दिवस सारखी रिक्वेस्ट येत होती छत्तीस साईजच्या ब्लाऊजचा प्रिन्सेस कट दाखवा, तर हा आहे छत्तीस साईजच्या ब्लाऊजचा princess cut step by step perfect. आपण गळा कट करून घेऊया. आता आपण पाहूया याचा आपल्याला पफ कसा येतोय, कारण जर पिन लावली तर पाहूया आपण याचा पफ. या ठिकाणी आपण पिन लावून घेऊया आतल्या साईडनी, कारण पेपर थोडासा कडक आहे त्यासाठी आपल्याला थोडंसं अडचण चाललेली आहे. कपडा असता तर कळलं असतं पटकन. आणि हा आलेला आहे पफ एवढा मोठा, तर तुम्हाला याप्रमाणे कटिंग करायची आहे परफेक्ट. तर पाहू शकता पफ मात्र आपला व्यवस्थित आलेला आहे, मोठाची मोठा, तुम्हाला जेवढा पाहिजे छत्तीस साईजसाठी परफेक्ट असा हा पफ आपला तयार झालेला आहे. पाहू शकता हा पफ आपला एकदम परफेक्ट असा हा पफ तयार झालेला आहे, कारण आपण इथं दोन इंच इथं एक इंच आपण मार्जिन कट केलेली आहे. आता आपण पाहणार आहोत आपला आपण जी मार्जिन मार्जिन म्हणजे आपण माप जे टाकलेले होते ते आपले बरोबर आलेत की नाही. तर पाहू शकता नऊ इंच हे म्हणजेच आपलं याला पकडून आपण अकरा इंच ठेवलेलं आहे. तर आपलं अकरा इंच मार्जिन राईट झालेले आहे, कारण आपण यासमोर आपण इथं जी कट केलेली मार्जिन आहे ती इथं आलेली आहे. आता आपण कंबर मोजूया. कमरेला मात्र अर्धा इंच कमी पडणार आहे. पाहू शकता अर्धा इंच कमी पडलेली आहे कमरेला, कारण हा दीडच इंच मिळाली आपल्याला मार्जिन. तर अकरा म्हणजे तुमचा पप तयार होऊन तुम्हाला आहे तेवढी मार्जिन भेटलेली आहे. तर ही आहे प्रिन्सेस कट ब्लाऊजची परफेक्ट अशी कटिंग, कारण ही कटिंग खूपच सोपी पण आहे आणि तुमचा पप एकदम चांगला क्रिएट होतो. तर अशी ही साध्यात साधी सोप्यात सोपी अशी ही प्रिन्सेस कट ब्लाऊजची कटिंग आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरायचं नाही, कारण असेच व्हिडिओ तुम्हाला पाहत राहायचे. हे पिन काढून टाकूया. आणि तुम्ही जर नवीन असाल तर तुम्हाला हे व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे आणि दिवाळीपर्यंत तुमचं ब्लाऊज तुम्हाला शिवून घालायचं आहे. तर हे अशी आपण कटिंग केलेली आहे प्रिन्सेस कट ब्लाऊजची कटिंग. आणि पाठीमागचा भाग म्हटलं की तुम्हाला हे बंद करायचं आहे आणि हा भाग तुमचा आणि फक्त गळा तुम्हाला पाहिजे तेवढा नऊच्या पुढचा गळा तुम्हाला टाकायचा आहे इथं. त्यानुसार आपण हे शोल्डर घेतलेलं आहे. पूर्ण हे ब्लाऊज आता मागच्या गळ्याचं तयार झालेलं आहे. उंचीसुद्धा आपण चौदा होती, पंधरा ठेवलेली आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आणि कटिंग कशी वाटली तर ते तुम्हाला नक्कीच कमेंट्स करून सांगायचं आहे, जेणेकरून हा व्हिडिओ सर्वांपर्यंत जाईल आणि शेअर करायचा आहे. आणि दिवाळीपर्यंत तुमचं ब्लाऊज तुम्हाला शिवून घालायचं आहे. तर अशी होती ही प्रिन्सेस कट ब्लाऊजची cutting perfect step by step. तर आजचा व्हिडिओ आपण इथंच संपूया. आणि धन्यवाद ताई, तुम्ही दोन तीन दिवस मला सारखी कमेंट्स केली आणि त्या कमेंट्स वेळ लागला मला, कारण ब्लाऊज खूप असतात, त्याच्यात व्हिडिओ बनवावं लागतात. तर तुमची रिक्वेस्ट पूर्ण केलेली आहे. धन्यवाद. व्हिडिओ पूर्ण पहा आणि लाईक जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे तुमच्यासारखं दुसऱ्यांनासुद्धा याचा फायदा होणार आहे. तर अशी ही होती प्रिन्सेस ब्लाऊजची परफेक्ट कटिंग.